चला तर मंडळी, आज बनवूया एकदम विदर्भ स्पेशल झणझणीत पाटवडी रस्सा. अचानक आपल्या घरी कधी पाहुणे आले आणि भाज्या नसतील तर ही भाजी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. पाहुणचारासाठी विदर्भात ही एक खूप पॉप्युलर डिश आहे, म्हणजेच पाटवडी रस्सा. तर रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात आधी आपण इथे पाटवड्या बनवून घेऊ. तर त्यासाठी मी एका कढाईमध्ये दोन चम्मच तेल घातलेलं आहे. तेल जेव्हा गरम होईल त्यावेळेस आपण यात एक चम्मच मोहरी घालू, त्याचबरोबर जिरं घालायचं आणि सोबतच यात एक टीस्पून हिंग घालायचा. हिंग इथे खूप इम्पॉर्टंट आहे, तर याला बिलकुल भी स्किप करू नका. आणि त्याचबरोबर आता इथे मी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. एक मीडियम साईजचा कांदा होता. येथे आपण कांदा जास्त परतणार नाही आहे, फक्त याला मऊ करून घेऊ इतकंच याला आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर अगदी एक मिनिटामध्ये कांदा इथे नरम पडतो. यात आपण काही मसाले घालून घेऊयात. तर एक चम्मच मी इथे तिखट घातलेला आहे, त्याचबरोबर अर्धा चम्मच धनेपूड घातलेली आहे, त्याचबरोबर एक टीस्पून मी इथे गरम मसाला घातलेला आहे आणि सोबतच हळदी पावडर घातलेला आहे. बस एवढेच मसाले आपल्याला यात घालायचे आहे. जर तेल खूप जास्त गरम असेल आणि मसाले जळत असतील तर तुम्ही यात एक दोन टेबलस्पून पाणी ॲड करून मसाले चांगले भाजून घेऊ शकतात. कंटिन्युअसली स्टर करत आपण याला चांगले भाजून घेऊयात. बघू शकता साईडने येथे तेल रिलीज होऊ लागलं आहे, म्हणजेच आपले मसाले आणि कांदा चांगला परतला गेलेला आहे. येथे आपल्याला जेवढं बेसन असेल तितकंच पाणी येथे घालायचं आहे. तर इथे मी दोन कप बेसनाचे पाटवडे बनवणार आहे, त्यामुळे दोन कप इथे मी पाणी घातलेलं आहे. यात चवीनुसार मीठ घालून देऊ आणि याला आपण एक चांगली उकळी काढून घेऊ. पाच मिनिटांनंतर पाण्याला एक चांगली खळखळीत उकळी येईल. आता काय करायचं, आपल्याला यामध्ये दोन कप बेसन घालायचं आहे. अशा प्रकारे पाटवडी बनवल्याने पाटवडी खूपच चवीदार लागते, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याला उकळी आल्याशिवाय इथे बेसन बिलकुल बी ॲड करायचं नाही आहे, नाहीतर आपली जी पाटवडी आहे ती चवीला चवदार नाही लागणार. तर इथे उकळी आल्यानंतर मी इथे थोडं थोडं बॅचेसमध्ये सगळं बेसन इथे ॲड करून देईल आणि याला कंटिन्युअसली मिक्स करत राहील, कारण की यात गुठळ्या पडण्याच्या खूप शक्यता असतात. कंटिन्युअसली मिक्स करून तुम्ही बघू शकता इथे एक घट्ट गोळा तयार झालेला आहे. आता आपण याला पाच सहा मिनिटांसाठी वाफवून घेऊ. पाच सहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बेसन आपला थोडासा शिजल्या गेल्यासारखं झालेला आहे. असं वाफवून घेतल्यामुळे जर यामध्ये एखादी बेसनची गाठ राहिली असेल ती इथे नरम पडून ती विरघळू शकते, त्यामुळे तुम्ही याला वाफ नक्की द्या. इथे मी याला चांगलं मिक्स करून घेत आहे, त्यामुळे यात काही गाठी असेल तर त्याही इथे निघून जातील. आता आपण याला स्प्रेड करून घेऊया. तर यासाठी मी जे एक ट्रे होता त्यामध्ये मी ऑइल ग्रीस करून घेतलेला आहे आणि यात आपण हा पाटवडीचा सारण टाकून देऊ.
याला ट्रेमध्ये आपण स्प्रेड करून देऊ आणि तुम्हाला हवी जशी याची आपण थिकनेस ठेवू शकता. मी इथे एक सेंटीमीटर पर्यंत याची थिकनेस ठेवलेली आहे. वरतून मी सुकं खोबरं स्प्रेड केलेलं आहे, ऑप्शनल आहे, पण याच्याने ही छान दिसेल थोडीफार म्हणून मी घातलेली आहे. तर आता याला आपण साईडला ठेवूयात थंड होण्यासाठी. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊयात. तर यासाठी मी इथे एक कढई तापवली आहे आणि त्यामध्ये मी वन फोर्थ कप जो खवलेला नारळ असतो तो मी इथे भाजून घेणार आहे. फक्त ड्राय रोस्ट करायचा आहे, हलका हलका. यात तेल वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही पडत. काही इतपत मी याला भाजलेला आहे आणि यालाही मी काढून घेणार. याच कढईमध्ये आपण एक चम्मच तेल ॲड करू आणि त्यामध्ये आपण कांदा परतून घेऊयात. तर कांदा इथे मी स्लाइस करून घेतलेला आहे, ना जास्त जाड आहे ना जास्त पातळ आहे, मीडियम साईजचा आहे. त्याचबरोबर कोथिंबीरच्या काड्या मी इथे घातलेल्या आहे. एक दोन मिनिटं मंद आचेवर परतून घेतल्यानंतर मी यात आलं लसूण घालणार आहे. एक इंच आलं आणि दहा ते बारा मी इथे लसणाच्या पाकळ्या इथे घातलेल्या आहे. यालाही आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे. तर मी कांद्याला थोडं साईड करत आहे आणि यामध्ये मी दीड चम्मच तीळ घातलेली आहे, पांढरी तीळ आहे आणि त्याचबरोबर एक चम्मच खडे धने घेतलेले आहे. हे धने खूप छान टेस्ट देते यामध्ये, तर याला नक्की आवर्जून घाला. सर्व जिन्नसांना एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपण एक मीडियम साईजचा टमाटर ॲड करूयात. चवीनुसार मीठ घालूया, पण मी इथे क्लिप घ्यायचे विसरले, पण यात मी मीठ घातलेलं आहे. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे टमाटे नरम पडत नाही तोपर्यंत आपण याला इथेच परतून घेऊयात. अगदी पाच मिनिटांनंतर बघू शकता आपले टमाटे चांगले सॉफ्ट झालेले आहे. तर आता आपण याला काढून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर आपण याला एकदम बारीक वाटण याचं काढून घेऊयात. चला तर मग आता भाजीची प्रिपरेशन करू. तर एका कढईमध्ये मी तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि सोबतच आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे कांदा आणि टमाटरची ती यात मी घालून घेत आहे. एक दोन मिनिटं परतून घेऊयात. तर इथे मी दोन चमच कांदा लसूण मसाला घातलेला आहे, हा इझिली तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर येथे मी वन फोर्थ टीस्पून हळदी पावडर घातलेला आहे, अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून धने पूड, येथे मी अर्धा टीस्पून लाल तिखट घातलेला आहे. येथे तुम्ही कांदा लसूण मसाला ऐवजी जो काळा मसाला असतो तो सुद्धा इथे घालू शकतात, पण मी इथे लाल मसाल्याची बनवत आहे त्यामुळे मी इथे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता मसाले आणि जी ग्रेव्ही आहे याला आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. याचं आपल्याला जोपर्यंत कलर बदलत नाही तोपर्यंत याला मंद आचेवर चांगलं परतून घेऊयात.
सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात याचा कलर डार्क होत चाललेला आहे आणि तेलही याने रिलीज करणं सुरू केलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि तेच इथे मी ॲड करून घेतलेलं आहे. ग्रेव्हीला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ आणि याला पण आपण जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत याला मंद आचेवर मस्तपैकी परतून घेऊयात. बघू शकतात ग्रेव्हीचा कलर थोडासा डार्क झालेला आहे आणि तेल पण इथे रिलीज झालेलं आहे. इथे आता आपण दोन ग्लास पाणी घालूयात. पण लक्षात ठेवा, जेव्हा कधीही आपण यात पाणी घालू तर ते पाणी एकदम उकळतं पाणी आपल्याला इथे घालायचं आहे, ज्यामुळे आपली जी भाजीची चव आहे ती अजिबातच डिस्टर्ब होत नाही. ही एक खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. त्यानंतर यात मी चवीनुसार मीठ घालणार आहे. आता या भाजीला आपण कमीत कमी दहा मिनिटांसाठी मंद आचेवरती उकळून देऊया. यामुळे याची जी टेस्ट और फ्लेवर आहे ते अजूनच निखारून येतात. त्यामुळे याला तुम्ही जास्तीत जास्त वेळेस कमीत जास्तीत जास्त पंधरा मिनिटांसाठी तुम्ही याला नक्कीच बॉईल करू शकता. इथे पंधरा मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता याचे तेलही सेपरेट झालेलं आहे आणि तयार आहे आपला पाटवडीचा रस्सा. इकडे जे बेसनचं मिश्रण होतं ते पण इथे चांगल्या प्रकारे थंड झालेलं आहे. आता आपण याच्या पाटवड्या पाडून घेऊयात. तर पाटवड्या आपल्याला कितपत मोठ्या आणि छोट्या पाहिजे हे तुम्ही तुमच्या गरजेनुसार ठरवू शकता. तर मी इथे या डायमंड शेपमध्ये कट करत आहे. तुम्ही पाहिजे तर याला स्क्वेअर या फिर ट्रायंगल अशा कोणत्याही शेपमध्ये तुम्ही याला कट करू शकतात, पण जनरली ही डायमंड शेपमध्ये असते, त्यामुळे मी याला डायमंड शेपमध्येच कट केलेला आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या पाटोड्या किती मस्त झालेल्या आहेत. तर झाला आपला रस्सा पण तयार झाला, पाटोडी पण तयार झाली. तर मस्त आपण एक बेत आखून घेऊयात. तर इथे मी मस्त पाटोडी सर्व करून घेतलेली आहे. तर त्यासाठी मी आधी इथे ग्रेव्ही घातलेली आहे ताटलीमध्ये आणि त्याचबरोबर मी यात आपल्या पाटोड्या ठेवून घेणार आहे. पाटोड्या आपल्याला साईडला सर्व करायच्या आहे. याला ग्रेव्हीमध्ये टाकून वेगळं उकळून घेण्याची अजिबात गरज पडत नाही. तुम्ही अशाही याला सर्व करू शकता, या खूपच छान टेस्टला लागतात. तर तयार आहे आपला एकदम zanzanit patvadi rassa. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपण अशाच एक नवीन इंटरेस्टिंग रेसिपी सोबत परत एकदा भेटूयात.